श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1824व्या भागाचा मी पठण करीत आहे. आज चैत्र कृष्ण दशमी, बुधवार, दिनांक 23 एप्रिल 2025. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेल्या हितगुजाचं मी पठण करीत आहे. दिनांक 17/9/1994, बैठक क्रमांक 176, भाग 29वा. या भागात आपल्या प्रासादिक वाणीतून परमपूज्य सद्गुरू पुढे म्हणतात, हे भगवंताचेच कार्य असल्याने ते आपल्याकडून योग्य कार्य करून घेणारच आहेत. आजपर्यंत जे आपले साहित्य छापले गेले आहे ते अनेक वेळा आपणास छापून घ्यावे लागणार आहे. आजपर्यंत गुरुवाणी व गुरुगौरविका सुद्धा परत परत छापून घ्याव्या लागल्या आहेत. पुढील काळात तुम्हाला ते साहित्य मागण्यासाठी अनेक माणसे अनेक ठिकाणाहून येतील. तुम्ही जुने भक्त असल्याने त्यांना सर्व माहिती या देवस्थानची द्यावी लागेल. तुम्ही त्या कार्यात कमी पडल्यास ती नवीन माणसं तुम्हाला हसतील, नावं ठेवतील. तेव्हा तुम्ही प्रत्येकाने या चरणांशी लवकरात लवकर अधिकाधिक स्थिर व्हा व नित्याने करीत असलेल्या मार्गदर्शनाप्रमाणे आचरण करा. समाजात तुमचे वागणे पाहून सर्वांना तुमचे गुरूंचे बद्दल उत्सुकता वाटून राहायला पाहिजे. चिमण्या, कावळे, कोंबड्या या कशा दाणे भराभर टिपून घेत असतात व तोंडात साठवून नंतर ग्रहण करीत बसतात, तसे तुम्ही वागा. मी तुम्हाला मार्गदर्शन करीत असताना सर्व गोष्टी व विचार भराभर टिपून घेत जा, लक्षात ठेवीत जा व नंतर बैठकीनंतर घरी गेल्यावर त्या मार्गदर्शनाचा अभ्यास करा, चिंतन स्मरण करा. तुम्ही हे केले नाही तर नवीन येणाऱ्या भक्तांपुढे पुढील काळात तुमचे सर्वांचे हसेच होईल. एवढे मोठे ईश्वर अनुग्रहित गुरु लाभून तुम्ही काहीच आत्मसात केले नाही तर तुमचा हा सुदैवाने मिळालेला मानव जन्म फुकट गेल्यासारखेच आहे. आता पुढील काळात मौनावस्थेला सुरुवात होईल. किंबहुना आत्ता सुद्धा माझे बोलणे कमी झाल्याचे तुम्हाला जाणवत असेलच. सकाळच्या ज्ञानसत्राची वेळ कमी झालेली आहे. तसेच एका महिन्यात 2 एकादशींना मौनही चालू झालेले आहेच. त्यामुळे मी तुम्हाला इतके एक प्रकारे जागृत करीत आहे.
ही विचारांची खाण आहे. तुम्ही जेवढी उकरून काढाल तेवढी विचारमौक्तिके बाहेर पडणार आहेत. गुरु शिष्याचे नाते असेच असते. शिष्यांनी प्रश्न विचारायचे व गुरूंनी त्यांना उत्तरे द्यायची. हीच पद्धत गुरु शिष्यांच्या संवादातूनच ज्ञान देण्याची परंपरा पुरातन काळापासून आज मितीपर्यंत चालत आली आहे. या ज्ञानसागराच्या प्रवाहात आता तुम्ही सर्वांनी स्वतःला लोटून द्या
व या ज्ञानसागरातील मौक्तिके, हिरे, माणके गोळा करा, जतन करा. तेव्हाच तुम्हाला या आनंदाच्या डोही आनंद तरंग या संत तुकारामाच्या अभंगाचे महत्त्व कळेल.
शास्त्राप्रमाणे स्त्रियांना वेदाध्ययन, श्री गुरुचरित्राचे वाचन तसेच ओंकार साधना करण्यास मनाई आहे. ती केवळ स्त्रिया या नैसर्गिकरित्या नाजूक कमकुवत असतात आणि त्या ही साधना केल्यावर निर्माण झालेली शक्ती पेलू शकत नाहीत, तसेच या केव्हाही अस्पर्श होऊ शकतात, हेच त्यामागे मुख्य कारण आहे. वेदाध्ययन, श्री गुरुचरित्र तसेच ओंकार साधना ही नित्याने अखंड करावी लागते. त्यामध्ये खंड पडला तर होणारी प्रगती लांबत जाते. तसे पाहिले तर स्त्रियांचेही श्रेष्ठत्व शास्त्राने कबूल केलेले आहेच. त्यांच्या केवळ बाहेरच्या दिसण्यावर कोणी जाऊ नका. स्त्रियांना शास्त्रामध्ये शक्तीचेच रूप मानले आहे, म्हणून त्यांना कोणीही कमी लेखू नका. त्यांना त्रास होईल असे वागून त्यांना दुखी करू नका. स्त्रियांच्या अंतःकरणात कधीही दुःख असता कामा नये. पुरुषांच्या प्रमाणेच स्त्रियांमध्येही वैराग्य हा गुण असतो. घरामध्ये स्त्रीला जर वैराग्य आधी प्राप्त झाले तर पुरुषाला वैराग्य प्राप्त होत नाही. आपल्या पुढे मीराबाईचे उदाहरण आहेच. तिच्या नवऱ्याने उलट तिच्यावर संशयच घेतले व तिला त्रास दिला, परंतु अखेरीस मीरेमुळेच तिच्या नवऱ्याचा उद्धार मात्र झाला. पुरुषांचे बाबतीत मात्र वैराग्य आले तर स्त्रियांनाही वैराग्य प्राप्त होत असते. आपल्या पुढे अनेक ऋषीमुनींची त्या बाबतीत उदाहरणे आहेतच. स्त्रीच्या पावित्र्यालाही खूप महत्त्व आहे. इंद्रदेवाचे सिंहासनही त्यामुळेच पूर्वी धोक्यात आले होते. स्त्रियांना बुद्धी, ज्ञान, वैराग्य सर्व काही मनुष्याप्रमाणेच असते, परंतु त्यांचे मन फार कमकुवत असते व त्यामुळेच त्यांच्यातील शक्ती लवकर बाहेर येते.
त्या शक्तीला योग्य मार्ग मिळाला तर जगाचे कल्याणच होत असते.
परंतु त्याच शक्तीला कोणी दुखावण्याचा प्रयत्न केला तर मात्र काय होईल ते सांगता येत नाही. कलकत्त्याच्या कालीमातेचे रूप डोळ्यासमोर आणल्यावर तुम्हाला त्याची कल्पना येईलच. स्त्रीच्या वैराग्याच्या शक्तीच्या अनेक गोष्टी पूर्वीपासून आपण ऐकत व वाचत आलो आहे. तरीसुद्धा स्त्री म्हटले की तिला मातेचे हृदय हे असतेच. त्यामुळे स्त्रीला आई होण्याचा म्हणण्याचा अधिकार आहे. स्त्रियांना मन व शरीर कमकुवत असल्याने स्वतंत्र जीवन म्हणजेच स्वातंत्र्य पूर्णपणे उपभोगता येत नाही. तसेच त्यांना गुरुपदी जाण्याचा अधिकार नाही. स्त्रियांना शिष्यत्व घेता येते. शिष्य होऊन उपासना करण्याचा अधिकार आहे, पण गुरु होऊन मंत्र देण्याचा अधिकार नाही. हे सर्व शास्त्राप्रमाणेच मी सांगत आहे. हे सांगण्यामध्ये स्त्रियांना बिलकुल कमी लेखण्याचा दृष्टिकोन नाही व हे सर्वांनी लक्षात ठेवावे. स्त्रियांचे मोठेपण शास्त्राने मान्य केल्यानेच मीराबाई, बहिणाबाई, जनाबाई यांची नावे आपणास ठाऊक झाली आहेत. या स्त्रियांनी स्त्री जन्माला येऊनही पुरुषार्थ साधला होता. जे पुरुषांना त्या काळात जमले नाही ते कार्य या स्त्रियांनी करून दाखवले होते.
तसेच याज्ञवल्क्य ऋषींच्या दोन्ही पत्नी गार्गेयी व मैत्रेयी या सुद्धा सर्व शास्त्रांच्या अभ्यासात निपुण झाल्या होत्या, हे सर्वांना ठाऊक आहेच.
परंतु मनु महाराजांनी त्यांच्या नैसर्गिक अडचणींच्या कारणावरून त्यांच्या काही मंत्र साधनेवर बंधन आणले होते. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता पुढील भागासाठी. श्री गुरुदेव दत्त.